नमस्कार मंडळी, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या मटकीची उसळ बनवूया. बनवायला सोपी असणारी, झटपट होणारी, चव मात्र अप्रतिम आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. दोन मोठ्या वाट्या मोड आलेली मटकी घेतलेली आहे. त्यासाठी मटकी सात ते आठ तास कोमट पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. त्यानंतर त्यातील पाणी काढून घेतलं, एका सुती कपड्यात ही गुंडाळून ठेवली आणि दहा ते बारा तासाने मटकीला छान असे मोड आलेले आहे. ही मोड आलेली मटकी आहे, दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कांदा घेतलेला आहे, टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आता मटकी थोडीशी भाजून घ्यायची. मटकी भाजून घेतली की चवीला छान लागते. तुम्हाला रस्सा भाजी बनवायची असेल किंवा सुकी भाजी जरी बनवायची असेल तर मोड आलेली मटकी थोडीशी भाजून घ्या. एक मिनिटासाठी आपल्याला ती भाजून घ्यायची आहे, जास्त वेळ लागत नाही. थोडीशी परतून घेतली गरम पॅन असो किंवा तव्यामध्ये तर पटकन भाजली जाते. मटकी भाजून झाली की ती एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झालं तर फोडणीमध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. चार ते पाच कढीपत्त्याची पानं घातली. एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला तोही आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा परतून घेत असताना हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. थोड्या वेळासाठी कांदा परतून घेतला. कांदा छान असा मऊ झालेला आहे. एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला तोही इथे आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड घातलेले आहे. दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तिखट घेत असताना तुम्ही तुमच्या चवीनुसार त्यामध्ये घालू शकता. थोडीशी धनेपूड घातली आणि अर्धा चमचा हळद घातली. छान असं एकसारखं परतून घेतलेलं आहे. मसाला कोरडा झालेला त्यामुळे थोडंसं पाणी घालून आणखी परतून घेतलेलं आहे. तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेतला. चवीनुसार मीठ घातलं. यामध्ये मोड आलेली मटकी आहे ती सुरुवातीला आपण भाजून घेतलेली यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. सुरुवातीला पाणी घालायचं नाही. पाणी न घालता मटकी छान अशी या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. सुरुवातीलाच मटकी भाजलेली आहे, जास्त वेळ भाजायची गरज नाही. एक मिनिटासाठी छान अशी परतून घेऊया. पाणी न घालता झाकण ठेवून थोड्या वेळासाठी मंद आचेवरती वाफ दिली. एक ते दोन मिनिटासाठी छान अशी वाफ दिली. पुन्हा एकसारखी छान अशी मिक्स करून घेतली. आता गरजेनुसार त्यामध्ये पाणी घालायचं आहे. भाजी आपल्याला सुकी बनवायची होती त्यामुळे थोडंसं त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर आमटी बनवायची असेल तर त्या तुम्ही यामध्ये जास्त पाणी घालू शकता. टिफिनसाठी द्यायची होती भाजी म्हणून सुकी बनवायची होती म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं. एक उकळी येऊ दिली आणि मंद आचेवरती भाजी छान अशी शिजू दिली. झाकण ठेवून भाजी शिजू दिली त्यामुळे पटकन शिजते. घाई गडबडीत जर बनवायची असेल तर अशा पद्धतीने बनवू शकता. पुन्हा झाकण काढलेलं आहे. पुन्हा एकत्रित छान असं मिक्स करून घेतलं आणि पुन्हा झाकण ठेवून चार ते पाच मिनिटासाठी भाजी शिजू दिलेली आहे.
मटकी छान अशी शिजलेली, परंतु आपल्याला कोरडी होईपर्यंत शिजवायची होती. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली. तुम्हाला जर आवडत असेल तर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट तुम्ही यामध्ये घालू शकता. थोडंसं जाडं भरडं कूट आहे त्यामध्ये घालायचं. मी घातलेलं नाही, कारण शक्यतो प्रत्येक सुकी भाजीमध्ये आमच्याकडे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालतात, परंतु मोड आलेल्या मटकीची भाजी किंवा मोड आलेल्या मुगाची भाजी बनवत असताना शेंगदाण्याचं कूट वापरत नाही. नेहमी त्याच त्याच चवीच्या भाज्या खाऊन कंटाळा आला तर कधीतरी बदल म्हणून शेंगदाण्याचं कूट न घालता मोड आलेल्या कडधान्याच्या भाज्या बनवते. भाजी कोरडी होईपर्यंत परतून घेतली आणि मोड आलेल्या मटकीची सुकी भाजी तयार झाली. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.